चक्रधर स्वामी तथा गोविंद प्रभू अवतार महोत्सवाच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष महंत न्यायदासजी बाबाजी, स्वागताध्यक्ष महंत मामेराज बाबाजी, कार्याध्यक्ष महंत कान्हेराज बाबाजी, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आचार्य श्री चिरडे बाबाजी, महंत जयराज बाबाजी, महंत बोधकर बाबाजी, महंत रमेश शास्त्री बाबाजी, सर्व मंचावरील आदरणीय आचार्य वर्ग, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माजी खासदार माननीय खतगावकर साहेब, पूनमताई पवार,
मला एक काम सांगितलं तुम्ही करत नाही, काय सांगायचं?
कवळे गुरुजी, शिवराज पाटील होटाळकर, आमचे बंधू शिरीषजी गोरठेकर, कैलास गोरठेकर, प्रल्हाद पाटील ढगे, अमोल ढगे,
मोबाईल
दीपकजी पावडे, संदीप कवळे, उपस्थित असलेले नंदू पाटील, दत्ताहरी पाटील, उपस्थित आमचे सर्व सन्माननीय सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी, संपूर्ण नांदेड जिल्ह्यातून उपस्थित झालेले आदरणीय गुरुवर्य आणि उपस्थित सर्व पुरुष बांधवांनो, अतिशय सुंदर भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन नांदेड जिल्हा महानुभाव परिषद उमरी तालुक्याच्या वतीने केल्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करते. आणि अतिशय कमी वेळामध्ये मनोभावातून भक्तगणांना एकदा साद घातल्यानंतर इतकी मंडळी आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून धावून येते. आपल्या कार्यातून आम्हालाही कायम प्रेरणा मिळत असते.
सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या अवतार दिनाचा आपण कार्यक्रम साजरा करतोय. प्रास्ताविक करताना शास्त्री बुवांनी सांगितलं की गुजरातमध्ये जन्मलेले चक्रधर स्वामी भक्तीच्या ज्ञानाच्या शोधात महाराष्ट्रामध्ये आले. अमरावतीमध्ये ते स्थिरावले आणि जे गोविंद प्रभू त्या काळाचा सारासार विचार आजच्या आमच्या युवा पिढीने सुद्धा केला पाहिजे महाराज, मला आवर्जून वाटतं. कारण ज्या 12व्या 13व्या शतकाच्या काळामध्ये सबंध समाज हा जाती व्यवस्थेच्या विळख्यात अडकलेला होता, वर्ण व्यवस्थेच्या विळख्यात अडकलेला होता, तिथे वर्ण व्यवस्थेला छेद देण्याचं काम हे गोविंद प्रभूंनी केलेलं होतं. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचं शिष्यत्व स्वीकारून ज्यांना आज आपण आद्य क्रांतिकारक म्हणतो, आद्य समाज सुधारक म्हणतो, चक्रधर स्वामींनी समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याच्या भूमिकेतून महानुभाव पंथाचा प्रचार आणि प्रसार केला. हे त्यांचं फार मोठं काम आपल्या सगळ्यांसमोर. कारण आज महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब इथपर्यंत महानुभाव पंथीय वास्तव्य करतात आणि स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये पाकिस्तान, काबूल, कंधारपर्यंत महानुभाव पंथ पसरलेला होता. ही चक्रधर स्वामींची महत्ता आहे. आणि याचे एक मूळ कारण आहे की सर्वसमावेशक हे पंथ चक्रधर स्वामींनी निर्माण केले. यामध्ये जातींच्या पलीकडे, वर्णाच्या पलीकडे सर्वांची लोकभाषा मराठी भाषेच्या माध्यमातून ईश्वराच्या भक्तीचा मार्ग चक्रधर स्वामींनी दाखवलेला. कारण त्या काळामध्ये तुमच्या आमच्यासारख्या सामान्य बहुजनाला ज्ञान अर्जनेचा अधिकार नव्हता, ईश्वर भक्तीचं आमच्याकडे माध्यम नव्हतं. या काळाचा विचार करत असताना मराठी भाषा जी लोकभाषा आहे या माध्यमातून लीळा चरित्रासारखं साहित्य निर्माण झालं आणि सामान्य माणसाला ईश्वर भक्तीचा मार्ग सोपा झाला. आज महानुभाव पंथीयांना अनेक तज्ज्ञांनी हे मांडून ठेवलेलं आहे की मराठी गद्य रचनेचे ते आद्य रचनाकार आहेत. कारण पद्य रचनेच्या माध्यमातून मग भागवत पंथ असेल, नाथपंथ असेल, गद्य रचनेच्या माध्यमातून त्या पंथाचा प्रचार होता आणि आपण गद्य रचनेच्या माध्यमातून तो प्रचार केलेला.
मराठी भाषेला फार मोठा आधार हा महानुभाव पंथाच्या माध्यमातून मिळाला. जी मराठी भाषा आज तुम्ही आणि आम्ही बोलतो ती मराठी भाषा टिकवण्याचं काम महानुभाव पंथाने केलेलं आहे. आणि आज जरी याचा आपण अभ्यास केला, मराठी भाषेतून प्रचार आणि प्रसार करत असताना गुजराती काही बांधव असतील, पंजाबी काही बांधव असतील, ते सुद्धा मराठी भाषेतून आजही ज्ञानदानाचं आणि भक्तीचं काम करतात. परंतु त्या काळामध्ये तिथली लोकभाषा पंजाबी, गुजराती ही सुद्धा महाराजांनी आवर्जून वापरलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की समाजामधला जो वंचित घटक आहे, समाजामधल्या एका मोठ्या वर्गाला बाजूला ठेवून आपण प्रगतीच्या मार्गावर चालू शकत नाही, हे मूळ तत्व आहे. प्रेम, अहिंसा, सदाचार आणि निर्व्यसनी राहणं हे आपल्याला महानुभाव पंथातून शिकवण मिळतं. आणि जसा उल्लेख इथे प्रास्ताविकात झाला, त्या काळातील महात्मा बसवेश्वर असतील, त्यांनी सुद्धा स्त्री पुरुष समानतेसाठी मोठं कार्य केलं. आणि त्याच आधी चक्रधर स्वामींच्या माध्यमातून महानुभाव पंथामध्ये पुरुषांबरोबर स्त्रियांना देखील दीक्षा घेण्याचा अधिकार होता, हे फार महत्त्वाचं. कारण भेदाभेद जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत समाज हा एकसंधपणे प्रगतीच्या मार्गावर जाऊ शकणार नाही. मग तो जातीचा भेद असेल, स्त्री पुरुष असमानता असेल, आणि आज वाढत चाललेली गरिबांमध्ये आणि श्रीमंतांमध्ये वाढत चाललेली आर्थिक दरी असेल, आजही महानुभाव पंथाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. आज आपण या समस्यांच्या ज्या विळख्यात अडकलेलो आहोत त्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे महानुभाव पंथ आहे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन सर्वांना प्रगतीची समान संधी उपलब्ध करून देणे आणि सन्मार्गावर चालून आपल्या समाजाच्या विकासासाठी कार्य करत राहणे, मला वाटतं आजच्या कार्यक्रमातून आपण सर्वांनी गुरुवानांच्या सानिध्यामध्ये ही प्रेरणा घेतली पाहिजे. आणि महाराजांनी जो उल्लेख केला की आदरणीय खतगावकर साहेब गेल्या 25-30 वर्षांपासून, मी शास्त्री बुवांशीही त्या दिवशी बोलत होते की प्रत्येक धर्माच्या कार्यामध्ये कुठलंही धार्मिक कार्य असेल त्यांचे हात सदा खुले आहेत आणि प्रत्येक धर्माला, प्रत्येक पंथाला ते एका शब्दावर नेहमी मदतीचा हात देण्याचं काम करतात. कारण एकीकडे सामाजिक कार्य, राजकीय कार्य करत असताना त्यावेळा महानुभाव पंथाला राजाश्रय गुरुवर्य मिळालेला नव्हता, परंतु आजच्या काळामध्ये चांगलं काम करत असताना, धार्मिक आध्यात्मिक काम करत असताना राजकीय क्षेत्रातील मंडळींचा नेहमी आपल्या सगळ्यांना सहकार्य राहिलं पाहिजे. आदरणीय दादांनी आम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आहे आणि त्यातून जी होईल ती छोटीशी मदत करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी अतिशय सन्मानपूर्वक ती मदत स्वीकारली, आपले आशीर्वाद आम्हाला दिले आणि आपल्या सगळ्यांना इथे शुभेच्छा देण्यासाठी ही संधी दिली, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद.